मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले, परंतु काही महिलांना अद्याप पैसे मिळाले नाही. योजनेच्या लाभार्थ्यांना सतरा ऑगस्टपर्यंत निधी मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना सतरा तारखेपर्यंत पहिल्या हप्त्याची वाट पाहावी लागेल. असे असले तरी राज्यातील तब्बल सत्तावीस लाख महिलांना या हप्त्याचं वितरण होणार नसल्याचं राज्य शासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. मग या महिलांना लाभ का मिळणार नाही, त्यांना लाभ मिळवण्यासाठी काय करावं लागेल याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. राज्यातील सत्तावीस लाख महिलांचा आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही, ज्यामुळे काही महिलांना निधी प्राप्त होत नसल्याचं आढळलंय. योजनेच्या अंतर्गत काही लाभार्थ्यांना असा संदेश प्राप्त झालाय, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात, परंतु आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाही. आधार कार्ड बँक खात्याशी डीबीटी पद्धतीनं लिंक केलेलं असावं. जर डीबीटी सीडिंग नसेल तर लाभार्थ्यांना निधी मिळणार नाही. आधार कार्ड बँकेला डीबीटी सीडिंग झालं आहे का नाही हे तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या खात्याला आधार कार्ड संलग्न आहे का हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहता येते. सर्वप्रथम महिलांनी my Aadhaar dot U I D A I dot government dot in या वेबसाईटवर जाऊन त्याचा आधार क्रमांक टाकून लॉग इन करावे. लॉग इन केल्यानंतर मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाकून लॉग इन प्रक्रिया पूर्ण करावी. यानंतर बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करून आधार कार्ड कोणत्या बँकेला डीबीटी लिंक आहे हे तपासता येईल. लिंक असलेल्या बँकेचं नाव आणि ॲक्टिव्ह स्थिती दाखवणं आवश्यक आहे. जर बँकेचं नाव इनॅक्टिव्ह असेल किंवा नो रेकॉर्ड फाउंड असा संदेश दिसत असेल तर संबंधित महिलांनी तात्काळ जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन India Post Payment Bank I P P B चे डिजिटल खाते उघडावे. यामुळे योजनेचा निधी पोस्ट ऑफिसच्या खात्यात जमा होईल. महिलांनी फॉर्म भरताना दिलेल्या बँक खात्याचा आधार बँक लिंकिंगशी संबंध नसतो. तुमच्या आधार कार्डला जी लिंक दाखवत असेल आणि ॲक्टिव्ह स्थितीत असेल त्याच बँकेच्या खात्यात निधी जमा होईल. त्यामुळे लवकरात लवकर आपली डीबीटी लिंकिंग तपासून खात्री करावी. जर तुम्हाला काही समस्या येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.